सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात गांजा वाहतुकीचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. चोपडा शहर पोलिसांनी आठ किलो गांजासह स्विफ्ट कार जप्त करत तब्बल चार लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. वैजापूरकडून चोपड्याकडे चारचाकी वाहनातून गांजाची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी वैजापूरकडून येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू केली. तपासणी दरम्यान मध्यप्रदेश पासिंग असलेल्या स्विफ्ट कारची झडती घेतली असता वाहनाच्या मागील बाजूस गांजा आढळून आला. जप्त करण्यात आलेल्या गांजाचे वजन आठ किलो असून त्याची किंमत सुमारे ब्याऐंशी हजार रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तसेच चार लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार जप्त करण्यात आली असून एकूण चार लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली आहे.
सर, चोपडा शहर क कर्मचाऱ्यांनी काही गांजाची कारवाई केलेली आहे. ती कारवाई कुठं आणि केव्हा केली आणि कितीचे मुद्देमाल आहे?
अ, काल अ, रात्री साधारण एक अ, साडेदहा वाजताच्या सुमाराला अ, चोपडा शहरचे काही कर्मचारी आहेत, त्यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती की अ, वैजापूर बाजूकडून एक अ, मारुती कार ज्याच्यामध्ये गांजा आहे ती आपल्या चोपड्याकडे येत आहे. त्याप्रमाणे त्यांनी तो ट्रॅप लावला होता आणि वीरवाडे गावाजवळ अ, त्या ठिकाणी अ, ती गाडी ट्रॅप लावून पकडली होती. गाडीचा नंबर आहे एम एच झिरो नऊ ए आर तीस एकोणीस, पांढऱ्या रंगाची आहे, स्विफ्ट कार आहे. त्या कारमध्ये अ, तपासणी केली तर पाठीमागच्या बाजूला एका प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये आठ किलो दोनशे चाळीस ग्रॅम गांजा, साधारण किंमत आहे ब्याऐंशी हजार चारशे रुपयाचा गांजा आणि गाडीची किंमत चार लाख रुपये, असं एकूण चार लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. अ, महेंद्र पाटील चोपडा शहरचे पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे सरकारतर्फे, त्यावरून गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास आता सध्या अ, चोपडा शहर अ, चे A P I Eknath Bhise करत आहेत.
सर, ते आरोपी वगैरे पकडला गेला आहे का फरार झाला आहे?
हां, आरोपी ज्यावेळी अ, गाडी थांबवली त्यावेळी अंधाराचा फायदा घेऊन आरोपी दोन्ही पळून गेलेले आहेत. एक चालक आणि आणखी एक असे दोघंजण होते, ते पळून गेलेले आहेत. अ, आरोपीचा मोबाईल गाडीतच आहे, गाडीला नंबर आहे, त्याच्यावरून आरोपी ट्रेस करून आम्ही अटक करत आहोत.
ओके.